आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
श्री कल्लेश्वर नागरी बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुंदवाड या संस्थेचे उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट श्री देवराज मगदूम तर उपाध्यक्षपदी श्री सुरेश आवटी यांची बिनविरोध निवड. श्री कल्लेश्वर नागरी बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुंदवाड या संस्थेची सन 2024-25 ते 2029-30 या कालावधीसाठी पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली होती. सदरची निवडणूक बिनविरोध होऊन या निवडणुकीमध्ये संचालक ॲडव्होकेट श्री देवराज मगदूम यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी श्री सुरेश आवटी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवड दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी कुरुंदवाड येथील श्री कल्लेश्वर पतसंस्थेच्या कार्यालयामध्ये झाली. निवडीवेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक श्री कलापा टाकवडे, राजेश मडिवाळ, आशिष मगदूम, डॉक्टर उमेश लंबे, मलापा मिरजे, सुरेश गोडसे, भरत गायकवाड, कलया मठपती, सौ सारिका आवटी, श्री कलापा कुंभार, श्रीमती अकाताई मगदूम व सेक्रेटरी सौ शोभा परीट हे उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.